विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा उंचावलाय तळोद्याचा झेंडा. नाशिक विभागीय राज्य पुरस्कार चाचणी शिबिरात निवड. अ शी मंडळ धुळे संचालित प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन न्यू हायस्कूल आणि श्री शील माळी कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळोदा, जिल्हा नंदुरबार या संस्थेतील पाच स्काउट विद्यार्थ्यांची निवड महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स व गाईड तर्फे आयोजित नाशिक विभागीय राज्य पुरस्कार चाचणी शिबिरासाठी झाली. हे राज्यस्तरीय शिबिर हस्ती पब्लिक स्कूल, दोंडाईचा, जिल्हा धुळे येथे चौदा ते सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान पार पडत आहे. चाचणीमध्ये विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा, तोंडी प्रात्यक्षिक आणि वैयक्तिक चाचणी अशा विविध अंगांनी कसोटी घेतली जाणार आहे. या चाचणीतील विषय आहेत स्काउट वचन, नियम, इतिहास, वंदन, प्रार्थना, झेंडागीत, प्रथमोपचार, गाठी, अंदाज, नकाशा, संदेशन आणि सर्व लॉगबुक सादरीकरण. या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे स्काउटर शिक्षक आहेत संकेत माडी. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्षा मंगलाताई महाजन, कॉलेज ट्रस्ट संचालक अरुणकुमार महाजन, मुख्याध्यापक डॉक्टर अमरदीप महाजन, उपमुख्याध्यापक एस एस सूर्यवंशी, पर्यवेक्षक पी आर वळवी, पर्यवेक्षक आर आर सूर्यवंशी आणि सर्व शिक्षक वृंद यांनी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. स्काउट म्हणजे सेवा, शिस्त आणि स्वावलंबनाचा मार्ग आणि आपल्या विद्यार्थ्यांनी तो आदर्श जपलाय, असे प्राचार्य डॉक्टर महाजन यांनी सांगितले. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज कडूनही या सर्व स्काउट विद्यार्थ्यांना आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक संकेत माडी सर यांना मनःपूर्वक शुभेच्छा. नितीन गरुड, परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज.